नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Akki Rides. आणि आज आपण जात आहोत एका जुन्या जागेवरती. नवीन तर नाही, कारण की ऑलमोस्ट सर्व मुंबईकर तिथे गेलेच असतील नक्की. तर आजचा जो प्लॅन बनवला आहे तो माझ्या वाईफनी बनवला आहे, प्रिया मॅडमने, की आज आपल्याला जायचं आहे मरीन लाईन्सला, कारण की कॉलेज डेजमध्ये आपण जायचो मरीन लाईन्सला, एन्जॉय करायचो. आणि आता पण पावसाळा सुरू आहे, तर मी पण विचार केला की आपण एकदा जाऊन येऊया. तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. जो कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो तो पण कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज मी फर्स्ट टाईम बसलो AC लोकलमध्ये, तर तुम्ही बघू शकता फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आपला हा AC लोकलमध्ये. आणि मरीन लाईन्सला कसं बाईक वगैरे लावायला भेटत नाही, तर मग ते प्रॉब्लेम होता. त्यापेक्षा विचार केला की ट्रेननी जाऊया. आणि AC local आपण एक्सपिरियन्स नव्हता केला, तर आपण AC local पण एक्सपिरियन्स करू शकतो ना. एकदम गर्दी नसतं मित्रांनो, तुम्ही पण येऊन एन्जॉय करू शकता एकदम AC मध्ये फुल फायदा,
अच्छा. <laughs>
<laughs> फुल फायदा उठा सकते बैठ के एकदम आराम से. तर मित्रांनो, AC जे चार्जेस आहेत ते काहीतरी इथून घाटकोपरवरून दादरला 70-80 रुपये काहीतरी आहे दोघांचे, आणि वर्थ it आहे, गर्दी नाही आहे तर आपण आरामात जाऊ शकतो. कारण की लोकलमध्ये मोस्टली गर्दी असते, तर आपण AC मध्ये आरामात जाऊ शकतो, ट्रॅव्हल करू शकतो.
कितना प्राइस?
कशी वाटली ACची ट्रेन? First time experience?
मस्त, छान.
तुझं पण फर्स्ट टाइम आहे ना? फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, तुम्ही पण या, चेकआउट करा, कारण की गर्दी नसते, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही आरामात ट्रॅव्हल करू शकता.
पण या.
तर मित्रांनो, आठवले का कॉलेजचे दिवस? ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय, एका छत्रीमध्ये दोन जण. <laughs> एकदम मस्त क्लायमेट आहे मित्रांनो, ॲज युजल. पाऊस आत्ताच येऊन गेला फास्ट. तर आपण जाऊया थोडं पुढे, बघूया कसं. आता खूप सारं ते जागा कमी केलेली, ते काहीतरी काम चालू आहे मरीन लाईन्सच्या इथे, तर बघूया. तर मित्रांनो, पाऊस वाढलेला आहे सध्या. आम्ही चहाचं दुकान शोधतो, चहा प्यायला, पण दुकान काय सापडत नाहीये. आम्ही वॉकिंग करता करता खूप बरंच लांब आलोय, स्टेशनपासून खूप लांब आलो एक्झॅक्टली आम्ही आता, पण काय चहाचं दुकान भेटत नाही इकडे. पहिले था इधर यार एक,
आगे आहे.
बघूया कुठे भेटतो, कारण की चहा मॅन्डेटरी आहे पावसामध्ये मित्रांनो, तो कंपल्सरी प्यायचाच असतो. <laughs> तर गाईज, फायनली चहा नाही, कॉफी भेटलेली आहे, कारण की यांच्याकडे चहा संपलेला आहे. आपण चहाचा एन्जॉय, कॉफी यांनी एन्जॉय करूया. तर मित्रांनो, एकदम शांतता आहे, इथे बसूयात आपण. पण पॅन्ट खराब होणार आहे आपली थोडीशी, ती ऑलरेडी जाऊन बसलेली आहे, कारण की रेती रेती पण आहे. तर कसं वाटतं एवढ्या वर्षानंतर आपण मरीन ड्राईव्ह वरती आलोय? कमीत कमी 4-5 वर्ष झाले असतील आम्ही आलोच नव्हतो इकडे. वीकेंड नाही म्हणून गर्दी नाही आहे ना आज, नाही तर वीकेंडमध्ये क्राऊडेड असते. आपण Instagram reels वगैरे वरती बघतो, ते एकदम क्राऊडेड जागा आहे. पण आता आज आम्ही थर्सडेला आलोय म्हणून काहीच दिसत नाही, लोक नाही आहेत. एकदम मेमरीज रिकॅप होतात मित्रांनो इथं बसलं तर. ते कॉलेजची मजा, बंक करून येणं. तर मित्रांनो, इथं जोरातच पाऊस चालू सुरू झालेला आहे. मग आम्ही आता उठलो गपचूप, नाही तर जास्त भिजल्यावरती मग ते इरिटेशन होतं. तर आता विचार करतोय की पुढे चौपाटी आहे, चौपाटीवरती जाऊया, तिकडे बघूया, कारण की मोस्टली त्याच्या पावसामध्ये बंदच असतं. आणि आता इथे तर काहीच नाही आहे. बघूया तिकडे. मोस्टली लोक पावभाजी वगैरे खायला जातात ना <laughs> बीचवरती, ज्यूसवाला, पावभाजीवाले, पानवाले.
आपण पण खाऊया.
आपण जाऊया, बघू काही भेटतं का नाही खायला, कारण की पाऊस इतका जोरात आहे ना मित्रांनो, मला नाही वाटत काय चालू असेल. तरी जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो, कोण कोण आलेलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का, बंक करून कॉलेज वगैरे. आमची तर मेमरी आता रिकॅप झालेली आहे, तर आम्ही चाललो पुढे. तर हा व्लॉग फक्त याच्यासाठीच की नॉर्मल मुंबईच्या मुंबईमध्ये आपला टाइमपास. बरेच दिवसांनी इच्छा होती मॅडमची की जायचंय, म्हणून आम्ही आता आलो होतो इकडे. तर जाऊया पुढे चौपाटीवरती काय सीन आहे बघूया. व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आजच एक टाइमपाससाठी ब्लॉग शूट केलेला. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करून जावा आणि शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करून जावा, महत्त्वाचं आहे, आवडला असेल तर.